तुम्हाला पण दोन मिनिटात ट्रॅक्टर शिकायचं आहे.
तुम्हाला मेन सांगतो.
हा असतो क्लच. हा क्लच असतो, हा फुल दाबावा लागतो तरच ट्रॅक्टर स्टार्ट होतो. हा क्लच दाबायचा. हा असतो गिअर. हा एक गिअर असतो. समोर ससा असतो, हा समोर ससा आहे, मध्ये न्यूटन असतो, मागे कासव असतो. याला लव पण म्हणत असतात. मित्रांनो, हा एक गिअर आहे, याला याला घोडा गेंडा असं म्हणतात. हा मागे घोडा आहे, मध्ये न्यूटन आहे, समोर गेंडा आहे. हा तुम्हाला दाखवून टाकून दाखवतो. हा समोर गेंडा पडला, हा मध्ये न्यूट्रल, मागं घोडा. याला आपण मीडियम पण म्हणू शकतो. मित्रांनो, याला पट्टी असं म्हणतात, म्हणजे जेणे आपण जे मागे रोटा वगैरे काही असतो तो आपण उचलू शकतो. यांना खालीवर होत असतो. याच्यावर पूर्ण ॲडजस्टमेंट होती, पोझिशन ज्याने पोझिशन ॲडजस्टमेंट होती. आणि हा प्रेशर पट्टी म्हणता याला. प्रेशर मतलब प्रेशरनं प्रेशर देतो तो. आपण समजा ही पट्टी खाली लोटून द्यायची आणि यानं प्रेशर दिलं तर आपला मागचा रोटा जो आहे तो खाली दबतो. तर हा दोन्ही पट्टी त्याच कामाची, एक ही प्रेशर पट्टी, आपल्या ही पेश प्रेशर पट्टी आणि ही साधी पट्टी, ही पोझिशन पट्टी. इथं हा एक म्हणजे एक दंडा आहे ज्याला आपण टा टारलीवर केला जाते यांना. हा ज्या मागे दोन नळ्या आहे त्यांना अटॅच असतो. याने टारली खाली पण होती वरती पण होती. हे दोन ब्रेक असतात. हे सिंगल ब्रेक म्हणजे हे ब्रेक दाबलं तर इकडं इकडल्या साईडनं ट्रॅक्टर घुमेल, म्हणजे इकडल्या साईडनं घुमू शकतो ट्रॅक्टर या ह्या ब्रेकनी, आणि ह्या ब्रेकनी इकडल्या साईडनं घुमू शकतो ट्रॅक्टर. याला सिंगल ब्रेक म्हणतात. त्याच्यात आपण डबल ब्रेक बी करू शकतो. इकडं खाली पिन दिलेली असती, ही कंपनीने पिन दिलेली असती. हे बघा, हे बघा ही पिन, हे बघा ही इथं बंद. आता हे सिंगल आहे, इथं डबल झालेलं आहे. हे बघा, हे खाली येऊन पिन खाली खाली येऊन येते, आता डबल पडेल. हे बघा, डबल साईडला दाबलं तरी तरी पण दोन्ही ब्रेक दबेल. आता जर कधी ही पिन काढली तर फक्त पेशल पेशल म्हणजे एकदम पेशल हे पडेल आता ब्रेक. आता पिन निघली. आता हे दाबलं तर सिंगल ब्रेक झालेला आहे. हे आता हे सिंगल असं पण दाबू शकतो आपण दोन्ही, पण पिन टाकली तर म्हणजे इकडं पण दाबलं तरी एका त्याच्यावर कंट्रोल होऊन जातो दोन्ही पण ब्रेक.
आपण हँडब्रेक बी लावू शकतो. हँडब्रेक कशी लावायचं तुम बघा. हँडब्रेक लागायचं लावायचं असेल तर आपण सिंगल ब्रेक लावू शकतो फक्त. हँडब्रेक जर कधी लाव लावायचं आपल्याला तर सर्वात पहिले हे ही पिन असते, हे बघा, ही इथं पिन असते, ही पिन वर वडायची, वर वडायची, ही खाली असती, ही वर वडायची दोन्ही बोटाने असं बिंगून ठेवून द्यायची. आता हँडब्रेक जवळपास लागलं, आता ब्रेक दाबायचा, हे बघ, आता ब्रेक लागलं. आता हे single brake hand hand brake लागलं. आता डबल ब्रेक लावायचा असेल, ही पिन खाली लोटायची, खाली लोटली तर ब्रेक दाबायचं, ब्रेक आपोआप वर येऊन जाईल. वर आले की ब्रेक पिन लावायची आपली डबल. हे बघा, पिन लागली, पिन लागली. आता ब्रेक ब्रेक दाबायचे, सिंगल ब्रेक दाबून घ्यायचे, ब्रेक दाबायचा. आता लागलं आपलं डबल सिंग आपलं डबल हँड ब्रेक. हे बघा, आता हँड ब्रेक असं दा सोडलं पण सोडायचं. ओके. आता इथं दोन बटणं असतील. हे आमचं ट्रॅक्टरचं खकाना जवळजवळ खराब झालेलं आहे. हे इंडिकेटर असतं दोन, हे इकडल्या साईडनं दाबलं राईट साईडचं इंडिकेटर लागतं. हे बटन इकडे दाबलं, हे बटन इकडं वापस केलं, इकडल्या साईडचं इंडिकेटर लागतं. आणि हे दुसरं हे हे पार्किंग, हे बघ, याने सगळे लागते, मागचे पण सारे. हे पार्किंग आहे. ही हॉर्न, ही हॉर्न आहे, याच्यावर थर्ड असतो, टॉप असतो, प्लस रिवर्स असतो आणि न्यूट्रल असतो. हा फर्स्ट, हा फर्स्ट, हा सेकंड, हा थर्ड असतो आणि हा टॉप असतो. हा न्यूट्रल असतो मध्ये आणि हा रिवर्स असतो. हे गिअर असतात, याच्यावरच पुरं. आणि हा एक स्विच आहे ज्याच्यावर लाईट लागतात. हे बघा, हे सिम्पल आणि हे लो बीम, हाय बीम, हे तीन आहे. याच्यावर कंट्रोल होतं, या स्विचवर, या स्विचवर कंट्रोल होतं. आणि इथे एक खाली आहे ज्याच्यावर सिम्पल, हे सिम्पल लागलेलं आहे बघा. हे बघा सिम्पल, याच्यावर पण आता हे लो आहे, एक हाय, दोन्ही स्विच याच्यात पण. आणि हे ट्रॅक्टर बंद करायचं, हे वडायचं, बंद होऊन जाईल ट्रॅक्टर.
आणि अजून एक मेन गिअर राहिला आपला, जो म्हणजे पी टी ओचा. हा इथे पी पी टी ओचा हा न्यूट्रल आहे आता. हा पी टी ओचा गिअर न्यूट्रल आहे आता. हा जर कधी आपण समोर टाकला तर आपला सिम्पल म्हणजे पाचशे पन्नासचा स्पीड घेतो हा गिअर. आणि हे न्यूटन झाला आता. आणि मागे जर कधी केला हा मल्टी होतो. एक मिनटं बघा, हा मागं म्हणजे मागं आता पडत नाही तो, मागं म्हणजे मल्टी होतो. आता आपलं सर्व काही झालं. आता ट्रॅक्टर चालू करून बघू आपण. हे बघा, हे बघा, आता सर्वात पहिले आपल्याला हे गेअर असे कसे पण असले हे समजा हे असं आता हा गेअरमध्ये थर्डमधला गेअर पडेल आणि हा ससा मध्ये आता ट्रॅक्टर तर काही चालू होणार नाही. हा पण गेअर एक मेन आहे. याला सगळं सर्वात पहिले घोड्यावर करावं लागतं. हा घोड्यावरच असतो, पण जर कधी नसेल वेल तर ट्रॅक्टर चालू होणार नाही. हा गेअर घोड्यावर करून घ्यायचा आणि ट्रॅक्टर चालू करायचा असेल तरी पण ट्रॅक्टर चालू होणार नाही. तर हा गेअर पहिले न्यूट्रल करून घ्यायचा. न्यूट्रल झाला आणि हा पण एक गेअर न्यूट्रल करून घ्यायचा. हा पण एक गेअर न्यूट्रल झाला की ट्रॅक्टर स्टार्ट करायचा. हा चॉबी शूज बंद असतं. हे बघा, हे बघा, शूज चालू करायचं, परत एकदा करायचं आणि आता चालू होईल ट्रॅक्टर. हे बघा, ट्रॅक्टर चालू झालेला आहे. हे बघा, सर्वात पहिले हा गेअर पुढे लोटून द्यायचा. हा गेअर पुढे लोटून द्यायचा म्हणजे सस्यावर हा गेअर लोटून द्यायचा आणि इकडे फर्स्ट टाकायचा म्हणजे पुढे ट्रॅक्टर जाईल आपलं. आणि सर्वात पहिले हा मागे जर कधी काही रोटावेटर मोगडा काही पर असेल तर ही आपली सिंपल पट्टी वर घेऊन घ्यायची. सिंपल पट्टी वर घेतली की आपला रोटावेटर वर होईल. रोटावेटर वर झालेला आहे. त्याच्या बाद आपण फर्स्ट टाकलेलं आहे. फर्स्ट टाकलं म्हणजे आपलं रिवर्स टाकला म्हणजे आपण रिवर्स टाकायचा. हा रिवर्स टाकले, हे बघा, हे रिवर्स टाकायचा. मला जागा नाही समोर, नाही तर मी पुढेच घेतलं असतं. हे बघा, हा रिवर्स टाकलेला आहे. ट्रॅक्टर आता मागं जाईल. हा सगळं झालं. फक्त हा क्लच दम्मा दम्मान सोडायचा. जोरात जर कधी सोडला ट्रॅक्टर बंद होईल, झटका मारेल. त्यासाठी दम्मा दम्मान सोडायचं. हे बघा, दम्म दम्माने मागे येते ते. हे बघा, हे बघा. ओके, आता ट्रॅक्टर समोर घ्यायचा असेल तर फर्स्ट टाकायचा. फर्स्ट टाकला, इकडं काहीच नाही, इकडं जसं आहे तसंच, इकडं काहीच नाही करायचं. फक्त ह्या गेअरवर आता मेन मेन ह्या गेअरवर रिव्हर्स फॉरवर्ड होतं. इकडं फॉरवर्ड रिव्हर्स इकडेच होतं. आता फर्स्ट टाकलेला आहे आपण. हा, हे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, न्यूटन आहे. आता फर्स्ट टाकायचा. फर्स्ट टाकलं, ट्रॅक्टर पुढे जाईल.
हे बघा, ट्रॅक्टर समोर गेलेलं आहे. हे बघा, हे बघा, ट्रॅक्टर समोर जाईल. क्लच दम्मा दम्माने सोडायचा. क्लच जर काही जोरात सोडला ट्रॅक्टर आले, ट्रॅक्टर झटका मारते, त्यासाठी दम्मा दम्माने सोडायचा. ट्रॅक्टर शिकणं झालेलं आहे. जर कधी रनिंगसाठी ते रोटावेटर पट्टीसाठी हे सगळं शिकण्यासाठी दुसरा व्हिडिओ पार्ट टूमध्ये बघा.